नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा दुपारी आपल्या संपूर्ण ड्रायव्हर भावांना जेवायला बोलवत आहे. आपला ड्रायव्हर भाऊ कोण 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 जेवायला बसले असेल तर पटकन लवकर या. बस आज थोडासा उशीर आहे, कालचीच वेळ झाली, दीड पावणे दोन वाजलेत. कोण कोण कुठे बसले जेवायला नक्की कमेंटमध्ये सांगा. काय काय भाजी आणले. आपले ड्रायव्हर भाऊ कुठल्या शहरातून आहेत हा व्हिडिओ बघतायत, मुंबईमध्ये कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघतायत नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय काय भाजी आणली. आज आपल्याकडं ना खास आहे, आपल्या कोल्हापूर सातारला जे बनतं ना ते आहे, एकदम भारी आहे. ओळखा तुम्ही काय असेल. हे आहे आपल्याकडे दही, हे बघा हे दही आहे आपल्याकडे. आणि हे आहे थालीपीठ, बघितलं का? हे आहे थालीपीठ, मस्तपैकी थालीपीठ आहे. वरती सफेद तीळ लावलेत. काय काय वेगळं थालीपीठसाठी काय नाही बनवलं. आपल्या कोण कोण रेसिपी दाखवते तीच बनवायला सांगितली. यूट्यूबला बनतात ना तीच रेसिपी आहे आपली, पण ह्याच्यासाठी वेगळं दळण असं तसं काय नाही. ते आपल्या ज्वारीच्याच पिठामध्ये सगळं टाकलेलं आहे आणि बनवले. खूप छान लागते, कांदा बिंदा टाकून मसाला वगैरे बनवून. ओ हो हो, एक नंबर, एकदम भारी लागते. तुम्ही पण ना नक्की ट्राय करा, इतकं भारी लागतं ना. हा जो आहे बापा, काय वेस्ट घालवायचं नाही. आपण मेहनत करतो पैशाने, आपले पैसे असतात याच्या संपूर्ण जेवणात, जेवण वाया घालवायचं नाही कुठल्याही गोष्टीमध्ये. बारा चौदा तास आपण मेहनत करतो, ट्रेनचा प्रवास दोन दोन अडीच तासाचा, ते पैसे येतात आपल्याकडं. आपण घरात ह्याच्यामध्ये मेहनत लागलेली असते घरच्या आपल्या स्त्रियांची, प्लस आपले पैसे लागलेले असते, इंधन लागलेलं असतं, त्यामुळे जेवण वाया कधी घालवायचं नाही. आमची आई कायम आपलं खाऊन माजा पण टाकून माजू नका, बरोबर का नाही? मग या सगळेजण जेवायला. आमच्या परिवारामधली एक तुम्हाला गोष्ट सांगू द्या, मग आमचं घर असू द्या, आमच्या माझे मोठे बंधू ज्या वेळेला होते, आता ते वारले गेल्या वर्षी, त्यांची पण घर, त्यांची पण परिवार असू द्या, किंवा आमची बहीण आहे त्यांचा पण परिवार असू द्या, तुमच्या कुठल्याही परिवारामध्ये असं वाया जेवण कोणच घालवत नाही. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंच घ्या. आमच्या या तिन्ही परिवारामध्ये कोणी भरल्या ताटामध्ये अजून हात धुतलेले नाहीत. जेवढं लागतंय तेवढंच खावा, जेवणाचा आदर करा आणि जेवण वाया घालवू नका. आमची बहीण असो, आमचे भाव असो, आणि आम-, तेच आम्ही पण शिकलो आहे. आमच्या बहिणीच्या घरात सुद्धा ना एक एक दोन दोन दिवसाचं जरी राहिलं असेल ना तरी आम्ही खातो. व्यवस्थित खायचं, पण फेकून द्यायचं नाही. कुठले अन्न फेकून द्यायचं नाही. खूप त्याला मेहनत लागते. आपला शेतकरी राजा दिवस रात्र मेहनत करतो, त्याच्या मेहनतीनं नंतर ते आपल्या ताटात येतं. त्याची दिवस रात्र मेहनत असते. त्यामुळं हे फेकल्यानंतर, अन्न फेकल्यानंतर अन्नाचा अपमान होतोच होतो, पण आपल्या शेतकरी राजाचा सुद्धा अपमान होतो. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा.